मित्रांनो, तुम्हाला आता इथून पुढे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस पासून शेतकरी ओळखपत्र बंधनकारक केले आहे. या ओळखपत्राशिवाय शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण Farmer ID बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. Farmer ID म्हणजे काय, कोणत्या योजनांसाठी आवश्यक आहे, कोणती कागदपत्रे लागतात आणि ऑनलाईन तसेच ऑफलाईन नोंदणी प्रक्रिया कशी आहे. शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer ID Maharashtra दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार पंचवीस पासून शेतकरी ओळखपत्र अत्यंत आवश्यक केलं आहे. याशिवाय तुम्ही कोणत्याही शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. Farmer ID म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला दिले जाणारे एक अद्वितीय ओळखपत्र, जे आधार कार्ड सारखं असून त्यात शेतकऱ्यांची माहिती, जमीन माहिती, बँक खाते तसेच शासकीय योजनांशी लिंक केलेली माहिती असते. यामुळे सरकारला योजनांचा लाभ घेणाऱ्यांचा डेटा व्यवस्थित ठेवणे सोपे होते आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवणे सुलभ होते. Farmer ID बंधनकारक असलेल्या योजना. सरकारने स्पष्ट केले आहे की Farmer ID नसल्यास प्रधानमंत्री पीक विमा योजना, महाबीटीवरील शेतकरी योजना, नैसर्गिक आपत्तीत शेत पिकांची नुकसान भरपाई, पीएम किसान योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजना, शेत जमीन खरेदी विक्री तसेच नवीन पीक कर्ज किंवा कर्जमाफी यांचा लाभ आता घेता येणार नाही. त्यामुळे नोंदणी लवकरात लवकर करणे आवश्यक आहे. पण यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात सांगतो. Farmer ID मिळवण्यासाठी आधार कार्ड लिंक केलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. जमीन मालकीचे दस्तऐवज म्हणजे सात बारा उतारा किंवा आठचा उतारा, जमीनधारक प्रमाणपत्र किंवा म्युटेशन प्रमाणपत्र आणि बँक पासबुक किंवा खाते क्रमांक डीबीटी साठी लागतात. नोंदणी प्रक्रिया कशासाठी आणि कशी करतात? नोंदणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येते. ऑनलाईन नोंदणीसाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर जाऊन तुम्ही शेतकरी पर्याय निवडा आणि आधार कार्ड क्रमांक लिंक केलेला नो-, मोबाईल नंबर टाकून ओ टी पी द्वारे तो त्याला लिंक करून घ्या. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून फॉर्म सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला अद्वितीय Farmer ID मिळेल. ऑफलाईन नोंदणीसाठी आपल्या गावातील महा ई-सेवा केंद्रात जाऊन आवश्यक कागदपत्रे देऊन नोंदणी पूर्ण करता येते. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे नोंदणी पूर्णपणे मोफत आहे. कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. आधार आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. Farmer ID नसल्यास कोणत्याही शासनाचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. Farmer I चे फायदे काय आहेत? सरकारी योजनांचा लाभ सहज मिळतो. बँकिंग आणि पीक कर्ज प्रक्रियेत सुलभता येते आणि आपत्तीच्या प्र-, परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई मिळवणे सोपे होते. तसेच जमीन खरेदी विक्री प्रक्रियाही सुलभ होते. तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर हे कार्ड लवकरात लवकर काढून घ्या, तरच तुम्हाला शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत त्याचा लाभ घेता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.